मित्राने मित्रांना जरी रेफरन्स दिला तरी गुंतवणूक तुमच्या खिशातून जाणार आहे. उद्या फसवणूक तुमची झाली तर मित्र भरून नाही देणार आहे. दुसरी गोष्ट, मित्र मग त्यातला तज्ज्ञ आहे का? जर मी तुमचा मित्र आहे तर तुम्ही मला विचारलं तर मी नक्की सल्ला देईल, तुम्ही ऐकणारच आहे.
हो ना.
पण तुमचा एक मित्र आहे ज्याने स्वतः घर घेतलंय पण स्वतः काळजी नाही घेतलेली, मग अशा मित्राचा तुम्ही सल्ला ऐकणार का? तर ते ऐकणं चुकीचं आहे. तुमचा मित्र आहे हे ठीक आहे, घर घेताना भावनेच्या आधारे कधीही जाऊ नये, हा पहिला नियम त्या ठिकाणी पाळला पाहिजे. भावना या घरी खुंटीला टांगून आलं पाहिजे.
म्हणजे भावना, घर घ्यायचं म्हणजे फक्त भावनेला ठेवून नाही चालणार, त्याला व्यवहाराचं पण ज्ञान असलं पाहिजे. कारण त्यात भावना फक्त टाकून चालणार, व्यवहारात चुकला तर तुमचं सगळं EMIच फक्त चालू राहणार.
EMI चालू. आणि आज अनेक हजारो हजारो लोक EMI भरतायत, घर नाहीये.
घर नाही आहे, अशी परिस्थिती सर खूप अवघड आहे.